तुम्हाला माहीत आहे का, मागील प्रश्नपत्रिका म्हणजे सिलेक्शनची गोल्डन की आहे. आज आपण पाहणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका प्रिव्हियस एक्झाम पेपरची आन्सर की प्लस MCQ, ज्यामुळे तुम्हाला 100% मदत होईल. आपण या व्हिडिओमध्ये 15 आपले नर्सिंगचे क्वेश्चन बघणार आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये technical, non technical, Marathi, English grammar याचे पण सगळे क्वेश्चन असणार आहेत. ते क्वेश्चन तुम्ही चुकू नये यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, हे खूप इम्पॉर्टंट MCQs आहेत. एकही MCQ skip करून बघू नका. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. क्वेश्चन फर्स्ट, आरोग्यसेवा कर्मचारी समाजात सेवा करताना माहितीपूर्ण निर्णय घेताना तेव्हा खालीलपैकी कोणत्या नैतिक तत्वाला प्रोत्साहन दिले जाते? 1 स्वयंता, 2 एकनिष्ठ, 3 गोपनीयता, 4 न्याय. आन्सर 1 स्वयंतता. क्वेश्चन 2, खालील दोन विधानाबाबत योग्य पर्याय निवडा. विधान 1, आरोग्याबद्दल लोकांची धारणा त्यांच्या सांस्कृतिक श्रद्धेमुळे प्रभावित होते. विधान 2, सांस्कृतिक श्रद्धा समुदायातील लोकांच्या आरोग्यासाठी प्रयत्नशील वर्तमानावर परिणाम करते. ऑप्शन 1, दोन्ही विधाने सत्य आहेत, परंतु विधान 2 हे योग्य स्पष्टीकरण देत नाही. सेकंड ऑप्शन, विधान 1 सत्य आहे तर विधान सेकंड असत्य आहे. 3, विधान 1 आणि दोन्ही असत्य आहेत. 4, दोन्ही विधाने सत्य आहेत आणि विधान सेकंड हे योग्य स्पष्टीकरण आहे. आन्सर 4, दोन्ही विधाने सत्य आहेत आणि विधान सेकंड हे योग्य स्पष्टीकरण आहे. 3, जेव्हा ANM एखाद्या रुग्णाला उपचार करण्यास नकार देण्याचा निर्णय आदर करते तेव्हा खालीलपैकी कोणते नैतिक तत्त्वे सर्वात महत्त्वाची असतात? 1 न्याय, 2 गैरदुर्व्यवहार, 3 स्वयंता, 4 विश्वासार्हता. स्वयंतता. 4, शालेय आरोग्य नोंदणीमध्ये लसीकरण स्थितीचे उद्देश काय असते? 1 मुलाच्या संक्रमणात स्थितीकरणाचे मूल्यांकन करणे, मुलांच्या स्थितीचे निरीक्षण करणे. 3 लसीकरण स्थिती व अनुपालनाचे निरीक्षण करणे. 4 मुलांची वाढ व विकासाचे निरीक्षण करणे. उत्तर आहे 3 लसीकरण स्थिती व अनुपालनाचे निरीक्षण करणे. 5, आरोग्य शिक्षणासाठी वापरल्या जाणाऱ्या व्हिज्युअल साहाय्याचे खालीलपैकी कोणते उदाहरण आहे? 1 लाऊडस्पीकर, 2 मायक्रोफोन, 3 रेडिओ, 4 फ्लॅश कार्ड. उत्तर आहे फ्लॅश कार्ड. 6, खालीलपैकी कोणत्या संघटना किंवा समित्याने आरोग्य संकल्पना पूर्ण शारीरिक, मानसिक व सामाजिक कल्याणाची अवस्था परिभाषित केली आहे? 1 UNICEF, second Red Cross Society, 3 3, WHO. 4, Centre of Disease Control. उत्तर आहे 3, WHO. 7. कुपोषित बाळाला स्तुती, हायपोथर्मिया आणि भूक न लागणे असे त्रास होतात, तर आरोग्य कर्मचाऱ्यांनी केलेले सर्वात योग्य प्रारंभिक व्यवस्थापन कोणते? 1, व्हिटॅमिन ए प्रदान करणे किंवा फॉलोअपसाठी सल्ला देणे. 2, ताबडतोब लोहपूरक आहार देणे. 3, उबदार द्या, हायपोग्लायसिमिया दूर करा आणि मुलाला रुग्णालयात पाठवा. 4, जंतुनाशक औषधे सुरू करा आणि घरी पाठवा. उत्तर आहे 3, उबदारपणा द्या, हायपोग्लायसिमिया दूर करा आणि मुलाला रुग्णालयात पाठवा. 8. किशोरावस्थेतील मुलांना लोह व फॉलिक आम्लाच्या गोळ्याचे वितरण करण्यासाठी कोणत्या सरकारी कार्यक्रमात ANMचा समावेश होतो? 1, प्रधानमंत्री आवास योजना. सेकंड, मध्यान्ह भोजन कार्यक्रम. 3, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम. 4, जननी सुरक्षा योजना. उत्तर आहे 3, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम. क्वेश्चन 9. शालेय आरोग्य तपासणी दरम्यान खालीलपैकी कोणती मूलभूत नोंदणी ठेवली जाते? 1, शाळेच्या पायाभूत सुविधांना नोंदवही. 2, आरोग्य मूल्यमापनाची नोंद. 3, जेवण तयार करण्याचा अहवाल. 4, विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवही. आन्सर आहे 2, आरोग्य मूल्यमापनाची नोंद. 10. एका दुर्गम गावातील एका 4 वर्षाच्या मुलाला वाकडे पाय व चालण्यास विलंब होत असल्यास प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले जाते. संभाव्य रोगनिदान काय असू शकते? 1, हायपोथायरॉइडिझम. 2, रिकेट्स. 3, ऑस्टिओपोरोसिस इम्परफेक्टा. 4, ऑस्टिओपोरोसिस. उत्तर आहे सेकंड, रिकेट्स. 11. एका ANMने निरीक्षण केले की 14 वर्षाच्या मुलाचे वजन कमी आहे आणि वारंवार भूक थकून जातो. त्याचे पुढे पाऊल काय घ्यावे लागेल? 1, करिअर काउन्सिलिंग, तिला रेफर करा. सेकंड, मलेरिया उपचार सुरू करा. 3, पोषक तत्वाच्या कमतरतेचे मूल्यांकन करा व लोहपूरक आहार द्या तिला. चौथा, घरी घरी राहण्यास आणि शाळेत न जाण्यास सल्ला द्या. आन्सर आहे पोषक तत्वाच्या कमतरतेचे मूल्यांकन करा व लोहपूरक आहार द्या. क्वेश्चन 12. सामुदायिक व्यवहारात आधुनिक आरोग्य पद्धतीचा अंमलबजावणी करताना ANMला भेडसावणारे आव्हान कोणते आहे? 1, औषधांची अनुपलब्धता. सेकंड, काळजी घेण्यास मानकाचा अभाव. 3, ANMसाठीचे कमी वेतन. 4, समुदायातील लोकांमध्ये खोलवर रुजलेल्या पारंपरिक श्रद्धा. उत्तर आहे 4, समुदायातील लोकांमध्ये खोलवर रुजलेल्या पारंपरिक श्रद्धा. 13. खालीलपैकी कोणता पर्याय अनेक ग्रामीण लोकसंख्येतील पारंपरिक आरोग्य संकल्पनांचा विश्वास उत्तम प्रकारे प्रतिबिंबित करतो? 1, आजारपण नेहमी खराब अस्वच्छतेमुळे होते. 2, आजार अलौकिक शक्तीमुळे किंवा नैसर्गिक असंतुलनामुळे होऊ शकते. 3, रोग जीवाणू किंवा विषाणूमुळे होतात. 4, प्रतिजैविकांनी रोगावर उपचार केलेले जाऊ शकते.
आन्सर आहे आजार अलौकिक शक्तीमुळे किंवा नैसर्गातील असंतुलनामुळे होते. 14. किशोरवयीन मुलांचे पुनरुत्पादन किंवा व्यवस्थापित करण्यासाठी खालीलपैकी ANMसाठी कोणते प्राधान्य कार्य आहे? 1. शैक्षणिक कामगिरीबद्दल समुपदेशन करणे. 2. मासिक पाळी स्वच्छता, गर्भनिरोधकावर समुपदेशन देणे. 3. हात स्वच्छतेचे तंत्र दाखवणे. 4. पोषण प्रदर्शनाचे आयोजन. उत्तर आहे मासिक पाळी स्वच्छता व गर्भनिरोधकावर समुपदेशन देणे. क्वेश्चन 15. मुलांमध्ये बक्कल म्युकोसामध्ये कॉप्लिक स्पॉट खालीलपैकी कोणत्या स्थितीत दिसतात? 1. कांजण्या. 2. कावासाकी रोग. 3. सिफिलिस. 4. गोवर. उत्तर आहे 4. गोवर. अशा प्रकारे आपले 15 MCQ संपलेले आहेत. आपण नॉन टेक्निकल, टेक्निकल, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण याचे पण पूर्ण MCQs घेऊन येणार आहोत, ते पण नवी मुंबई महानगरपालिकेचे प्रिव्हियस होऊन गेलेले. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा आणखीन तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील. Thank you, bye.